नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि स्वागत आहे तुमचं श्रद्धाच्या स्वयंपाकघरमध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून मी माझा किचनचा जो काउंटर टॉप आहे त्याला थोडंसं ऑर्गनाईज करण्याचा विचार करत होते. तर माझं किचन हे बऱ्यापैकी फर्निश्ड आहे, ऑर्गनायझेशनची तशी गरज नाही आहे, पण माझा जो काउंटर टॉप आहे तो खूप छोटा आहे आणि त्याच्यामुळे काही काही वस्तू मला हाताशी मिळाव्या आहेत म्हणून मला त्याला ऑर्गनाईज करायचं आहे. तर त्यासाठी मला काही वस्तू हव्या होत्या. त्या वस्तू मी लोकल मार्केटमध्ये शोधल्या, पण मला जशा हव्या होत्या तशा काय वस्तू मला त्या मिळाल्या नाहीत. त्यामुळे मी ऑनलाईन शॉपिंगचा पर्याय निवडला आणि meeshoवरून मी बरेचसे किचन रिलेटेड आयटम प्रोडक्ट मी मागवले. तर आज मी तेच प्रोडक्ट तुमच्यासोबत अनबॉक्सिंग करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असा हा meesho haul आहे, meesho हॉलचा व्हिडिओ आहे, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. म्हणजे या वस्तू वापरून मला आलेला अनुभव मी सांगणार आहे, रिव्ह्यू सांगणार आहे तुम्हाला. आणि हे सगळे वस्तू वापरून मी माझं किचनसुद्धा डेकोरेट करणार आहे आणि तोसुद्धा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेन. मी तुम्हाला या वस्तू दाखवते आहे कारण जर माझ्यासारखंच तुम्हालासुद्धा तुमचं किचन डेकोरेट करायचं असेल, ऑर्गनाईज करायचं असेल तर तुम्हाला त्याचा थोडासा तरी उपयोग होईल किंवा थोड्याशा तरी आयडिया येतील, म्हणून मी ह्या वस्तू तुम्हा लोकांशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, त्यासाठी अजिबात स्किप न करता. तर मी आता व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. चला आता अजिबात वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर आपलं पहिलं प्रॉडक्ट आहे हे artificial plant creeper with pot आहे आणि होम डेकोरसाठी, किचन डेकोरसाठी तुम्ही याला वापरू शकता. याचं मटेरियल बघू शकता तुम्ही, प्लास्टिक आहे आणि हे जे क्रीपर्स आहेत ना ते अगदी सॉफ्ट आहेत. हे उंचीला 75 सेंटीमीटर एवढी ह्याची हाईट आहे आणि हे 202 रुपयाला मला मिळालेलं होतं आणि याच्यावर 2% ऑफ मिळालेला मला, फ्री डिलिव्हरी होती. त्यानंतर इथे कस्टमर रेटिंग आणि रिव्ह्यू पण खूप छान होते. 3.7 याला स्टार दिलेला आहे आणि खूप छान प्रॉडक्ट आहे हे. मला रिसीव झालेलं तर अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये हे प्रॉडक्ट होतं. तुम्ही याला तुमच्या किचनमध्ये, हॉलमध्ये किंवा ऑफिस यूजसाठी किंवा याला तुमच्या गॅलरीमध्ये सजवण्यासाठी ठेवू शकता.
त्यानंतर आपलं सेकंड प्रोडक्ट आहे हे 500 ml glass oil dispenser bottles आहेत. किचन यूजसाठी वापरू शकता. मला 237ला हे रिसीव झालेले होते. कॉम्बो पॅक होता हा. 14% याच्यावर मला ऑफ मिळालेला, फ्री डिलिव्हरी होती. यामध्ये तुम्हाला ह्या दोन ऑइल बॉटल मिळणार आहेत, 500 mlच्या दोन ऑइल बॉटल. त्याला दोन बॉटलला दोन लीडसुद्धा आपल्याला मिळणार आहेत. या ज्या बॉटल आहेत या काचेच्या आहेत आणि जे हे वरचे लीड आहेत ते प्लास्टिकचं मटेरियल आहे याचं. हे जे लीड आहेत ना ते अगदी लिकेज प्रूफ आहे, म्हणजे याच्यातून तेल किंवा पाणी किंवा ज्यूस असेल किंवा विनेगर, काही सोया सॉस वगैरे जे तुम्हाला भरून ठेवायचं असेल ना ते अजिबात लिकेज होणार नाही. आणि याच्यासोबत आपल्याला दोन मिळालेले आहेत हे स्पाइस जार. यांना दोन साईडून दोन असे झाकण आहेत, म्हणजे एक तुम्ही वरून घेऊ शकता आणि एक चमच्याने घेऊ शकता. अशा प्रकारे यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे स्पायसेस ठेवू शकता. याची क्वालिटी खूप छान आहे. त्यानंतर याच्यासोबत आपल्याला एक ऑइल ब्रश आणि एक स्पॅच्युला असा मिळणार आहे आणि एक फुनेल मिळणार आहे, म्हणजे ज्याचा वापर करून आपण याच्यामध्ये ऑइल भरू शकतो बॉटलमध्ये किंवा स्पायसेससुद्धा या बरण्यांमध्ये, स्पाइस बरण्यांमध्ये भरू शकतो. तर याचा कस्टमर रेटिंग आणि रिव्ह्यूसुद्धा खूप छान होता आणि मला जेव्हा रिसीव झालं तेव्हा हे पार्सल अगदी व्यवस्थित सुस्थितीमध्ये होतं. तर हे आहे आपलं थर्ड प्रोडक्ट, तिसरं प्रोडक्ट जे की आहे राऊंड शेपमध्ये आणि हे रोटिंग होतं 360 डिग्रीला आणि याच्यामध्ये तुम्ही हव्या त्या वस्तू ठेवू शकता. किचन यूजसाठी, कॉस्मेटिक ठेवण्यासाठी किंवा बाथरूममध्ये यूज होणाऱ्या वस्तू ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचं मटेरियल हे प्लास्टिकचं आहे. 133 रुपीजला मला मिळालेलं आहे आणि याच्यावर 11% ऑफ होता, फ्री डिलिव्हरी होती आणि याचं कस्टमर रेटिंग आणि रिव्ह्यूसुद्धा खूप छान आहेत. आणि जेव्हा मला हे रिसीव झालेलं तेव्हा हे अगदी छान सुस्थितीमध्ये होतं. तर हे आहे आपलं चौथं प्रोडक्ट. हा एक स्पाइस रॅक आहे 2 टायरचा. याच्यामध्ये तुम्ही मल्टी स्टोरेज ठेवू शकता, किचन ॲसेसरीज आयटम ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. स्पाइस बरण्या असतात ज्या आपण किचनमध्ये यूज करतो त्या तुम्ही ठेवू शकता याच्यामध्ये. व्हाईट कलरमध्ये हा आहे, याचं ब्लॅक कलरमध्ये सुद्धा असतो आणि स्टील कलर असतो त्याच्यामध्ये सुद्धा असतो हा. याचं मटेरियल हे स्टेनलेस स्टीलचं आहे आणि 389 रुपीजला मला हा रिसीव झालेला आणि फ्री डिलिव्हरी होती. याला कुठलाही मला ऑफ मिळालेला नव्हता आणि याचं रेटिंग आणि रिव्ह्यू जे आहेत ते खूप छान होते. 3.9 याला स्टार होता.
आणि खूप छान प्रकार ऑर्गनायझर आहे हे आणि याची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. मला सगळ्यात आवडलेलं हे प्रोडक्ट होतं. त्यानंतर हे आपलं पाचवं प्रोडक्ट आहे, सोप पंप डिस्पेन्सर आहे. हे प्लास्टिक मटेरियल आहे याचं आणि मला हे 102 रुपयाला रिसीव झालेलं. याच्यावर 11% ऑफ होता आणि फ्री डिलिव्हरी होती आणि याचं कस्टमर रेटिंग रिव्ह्यूसुद्धा खूप छान आहेत, 4.2 स्टार आहेत याला. आणि मला जेव्हा हे रिसीव झालेलं तेव्हा हे खूप छान प्रकारे मला रिसीव झालेलं. थोडंसं याच्यामध्ये डॅमेज आहे. डॅमेज म्हणजे हे जे झाकण आहे वरचं ते थोडंसं मला हलकं ढिल्लं वाटतं आहे. बाकी प्रोडक्ट खूप छान आहे. याच्यासोबत आपल्याला हे एक वरती वॉशिंग स्क्रबसुद्धा मिळतो आहे आणि अशा प्रकारे हे प्रोडक्ट आहे. त्यानंतर हे आपलं पुढचं सहावं प्रोडक्ट आहे. तर हे सेल्फ वॉल हुक आहेत, म्हणजे तुम्ही याला वॉलला अटॅच करून ठेवू शकता. म्हणजे याला तुम्ही हँग, कुठल्या पण गोष्टी हँग करू शकता आणि हे खूप हेवी वजन घेतं. तुम्ही बघू शकता, हे तुम्ही कशाही पद्धतीने लावू शकता. हे वॉटरप्रूफ आहे, ट्रान्सपरंटसुद्धा आहे आणि 121 रुपीजला मला हे रिसीव झालेलं. याच्यामध्ये 10 स्क्रू आणि 10 हुक आहेत. याचं मटेरियल हे प्लास्टिक आहे. मला याच्यावर 14% डिस्काउंट मिळालेला आणि याचे कस्टमर रेटिंग आणि रिव्ह्यू पण खूप छान होते. 4 स्टार याला मिळालेले होते. मला जेव्हा रिसीव झालेलं तेव्हा हे अगदी व्यवस्थित रिसीव झालेलं. म्हणजे याच्यामध्ये 10 आणि 10 असे 20 प्रकारचे हे हुक स्क्रू होते आणि खूप छान प्रकारे तुम्ही याला तुमच्या किचनमध्ये, हॉलमध्ये वापरू शकता. काहीही याला तुम्ही हँग करू शकता. याच्यामध्ये 2 प्रकारचे आहे, तर हे एक प्रकारचं आहे. याच्या मागे जो स्टिकर आहे ते काढून तुम्ही याला वॉलला किंवा तुमच्या स्टाईल असतील किचनमध्ये त्याला लावू शकता आणि तुम्ही याला काहीही हँग करू शकता. तर खूप छान असं हे प्रोडक्ट आहे. त्यानंतर हे आपलं आहे सातवं आणि लास्ट प्रोडक्ट, जे की पर्सनली मला आवडलेलं म्हणून मी हे मागवलेलं. म्हणजे हे एक प्रकारचं हे आर्टिफिशियल फ्लावर बंच आहे. 131 रुपयाला हा मला रिसीव झालेला. याच्यावर 2% ऑफ होतं आणि फ्री डिलिव्हरी होती. याचे कस्टमर रेटिंग रिव्ह्यूसुद्धा खूप छान होते आणि मस्त व्हाईट कलरमध्ये हे फ्लावर्स आहेत आणि याला खाली ग्रीन कलरचे लिव्ससुद्धा आहेत आणि एकदम छान मटेरियल आहे हे आणि व्यवस्थित मला रिसीव झालेलं.
तर मंडळी, पहिला व्हिडिओ कसे वाटले प्रोडक्ट, आवडलेत ना? तर तुम्हालासुद्धा जर हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर या सगळ्या प्रोडक्टची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. बरं, ऑनलाईन वस्तू खरेदी करताना नेहमी वस्तूंच्या किमती या कमी जास्त होत असतात, तर त्या चेकआउट करायच्या आहेत.
आणि meeshoवर ऑफर्स असतात चालू, तर त्या ऑफर्समध्ये सुद्धा तुम्ही वस्तू घेऊ शकता कमी किमतीमध्ये. आता मी तुम्हाला ज्या किमती सांगितल्या आहेत त्या किमती कमीसुद्धा होऊ शकतात किंवा जास्तसुद्धा होऊ शकतात, तर चेकआउट करत राहायचं आहे. तर चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक छोटासा लाईक नक्की करा. तर बाय मंडळी.